नमस्कार गाववाल्यानो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधील गुहागर तालुक्यातील श्री.वेळणेश्वर मंदिर आहे. गुहागर तालुक्यापासून 22 ते 25 किलोमीटर आहे. नारली पोपळीच्या घनदाट बागा, जागृत देवस्थाने आणि अलौकिक निसर्ग वेळणेश्वराचे वैशिष्ट्य दर्शवते. मी पहिल्या कमानीमधून मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिरासमोर 10 ते 12 उंचीच्या दीपमाला आहेत. घुमटका शिखर हे या मंदिराचे वेगळे वैशिष्ट्य म्हणता येईल. गाभाऱ्यात शिवपिंड असून त्यावर 5 फणांचा नाग आहे. भगवान परशुरामाचे शिष्य असलेले व्याड मुनी यांनी या ठिकाणची शिवलिंगाची स्थापना केली. या मंदिरा परिसरात श्री गणपती, श्री लक्ष्मीनारायण, श्री कालभैरव अशी मंदिरे आहेत. मंदिराच्या बाजूला लहान मंदिरे आहेत. श्रीदेव महाविष्णू, परत श्री गणेश यांची मूर्ती काळ्या पाषाणामध्ये कोरलेली आहे. जर तुम्ही मंदिराचे दर्शन घेऊन निघालात की तुम्हाला एक शुद्ध शाकाहारी घरगुती उपहारगृह लागेल. अन्न हे पूर्ण ब्रह्म याचा अर्थ समजला, कारण आपल्या चप्पल बाहेर काढून जेवणाची पद्धत आहे. जेवणाची चव तर एकच नंबर होती. जेवण करून आम्ही गुहागर आणि आबलोली मार्ग पकडला. जे मंदिर आम्हाला बघायला भेटलं ना, मंदिरावरून आमची नजरच हटत नव्हती, कारण मंदिराची इतकी सुंदर उभारणी आणि रेखाटणी केलेली होती. हे मंदिर श्री जुगाई आईचे मंदिर आहे. उशीर झाला होता, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो. परत भेटूया नवीन मिनी ब्लॉगमध्ये.